सोलापूर हैदराबाद महामार्गावर भीषण अपघात. कर्नाटक एस टी बस ट्रकला मागून धडक दिल्याने हा भीषण अपघात. बसमधील सोळा प्रवासी गंभीर जखमी. सोलापूर हैदराबाद महामार्ग बोरामणी येथे शिवराम मंगल कार्यालयाजवळ कर्नाटक एस टी बसचा भीषण अपघात. बिदरहून पंढरपूरकडे जाणाऱ्या एस टी बसचा बोरामणी गावाजवळ भीषण अपघात झाला आहे. हा अपघात इतका भयावह होता हे एस टी बसची अवस्था पाहून समजते. सोलापूरच्या दिशेने येणारी ट्रकला सोलापूरच्या दिशेने जाणारी के ए अडोतीस बारा बारा ही एस टी बस ट्रकला मागून जोरदार धडक दिल्याने हा भीषण अपघात झाला. या अपघातात एकूण सोळा प्रवासी गंभीर जखमी झाल्याची प्राथमिक माहिती समोर येत आहे. काही जखमी प्रवाशांना मार्कंडेय रुग्णालयात, यशोधरा हॉस्पिटल आणि सिव्हिल हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी नेण्यात आलं आहे. आमचे प्रतिनिधी प्रत्यक्ष ग्राउंड रिपोर्टिंग करत असताना असे निदर्शनास आले. सोलापूरच्या दिशेने येणारी ट्रक ही रस्त्याच्या डाव्या बाजूने आपल्या लेंथनुसार जात होती, परंतु मागून येणारी एस टी बस ही ट्रकच्या उजव्या बाजूने ओव्हरटेक करण्याच्या प्रयत्नात जाणाऱ्या ट्रकला मागून धडक दिल्याने एस टी बसच्या डाव्या बाजूचा भाग ट्रकला घसरत गेला व यामुळे एस टीमध्ये डाव्या बाजूला बसलेल्या प्रवाशांना गंभीर स्वरूपाची मार लागली आहे. हे सर्व रस्त्यावर एस टीच्या टायरच्या खुणावरून समजते व प्रत्यक्ष परिस्थिती पाहता हे लक्षात येतं. पाहायला गेलं तर एस टीमध्ये एकूण चाळीस सीटर म्हणजे चाळीस प्रवासी बसवता येतात, परंतु ह्या एस टीमध्ये एकूण सत्तर प्रवासी प्रवास करत होते. परंतु ही सर्व माहिती प्राथमिक माहिती आहे. घटनास्थळी तालुका पोलीस स्टेशनचे अधिकारी दाखल झाले असून अधिकचा तपास पोलीस अधिकारी करत आहेत. कॅमेरामॅन लक्ष्मण काळेसोबत सचिन राठोड, सोलापूर.